आरोग्याची कशी काळजी घ्यावी? एक. संपत्तीचा बँक बॅलन्स महत्त्वाचा नाही, तर आरोग्याचा बँक बॅलन्स चांगला असला तर आयुष्याला आपल्या अर्थ आहे. दोन. प्रथिनयुक्त आहाराने दिवसाची सुरुवात करा, तरच तुम्हाला मिळेल आयुष्य तुमच्या आवडीचे. तीन. कायम व्यस्त राहण्यासाठी भरपूर काम करा. आयुष्यात सुखात राहण्यासाठी चांगला पैसा कमवा आणि आरोग्य चांगले राहण्यासाठी भरपूर व्यायाम करा. चार. चांगला आहार चांगले आरोग्य ठेवते तुम्हाला आयुष्यासाठी ताजेतवाने. पाच. ज्याच्याकडे आरोग्य आहे त्याला आशा आहे आणि ज्याच्याकडे आशा आहे त्याच्याकडे सर्व काही आहे. सहा. स्वतःचे पालनपोषण करणे तुमच्या जगण्यासाठी आणि तुमच्या कल्याणासाठी आवश्यक आहे. सात. जो माणूस लाखो कमावतो परंतु या प्रक्रियेत त्याचे आरोग्य नष्ट करतो तो खरोखर यशस्वी नाही. आठ. पुरेशी झोप, व्यायाम, सकस आहार, मैत्री आणि मनशांती या गरजा आहेत, चैनीच्या वस्तू नाहीत. नऊ. सगळ्या निर्णयाचा मानसिक ताण घेण्यापेक्षा आहे त्या गोष्टीला सामोरे जा. मानसिक आरोग्य चांगले राहण्यास मदत मिळेल. दहा. ज्यांना व्यायामासाठी वेळ मिळत नाही त्यांना आजारपणासाठी वेळ काढावा लागेल. अकरा. आपल्या जीवनावर रागाचा घातक परिणाम होऊ शकतो. आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य खराब होऊ शकते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.